सिंह हा जंगलाचा राजा आहे, तसेच तो एक चांगला शिकारी देखील आहे, ज्यामुळे इतर सगळेच प्राणी त्याला घाबरतात. मात्र याच राजाला एका हरणाने चितपत केलंय. काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक हरिण जंगलातून पाण्यासाठी बाहेर येते आणि एका छोट्या तलावाजवळ जाऊन आपली तहान भागवते. पण तो शिकारीच्या रडारवर आल्याचं त्याला फारसे माहीत नव्हते. पाणी पिऊन हरिण परतायला वळताच सिंह त्याला पकडण्यासाठी वेगाने धावतो. सिंह अगदी वेगाने धावत हरणाजवळ पोचला, पण हरणाने फक्त थोडासा डोक्याचा वापर करून सिंहाला चकवा दिला. अगदी काही सेकंदाचा वेळ हरणीच्या हातात होता आणि याच वेळेचा तिने योग्य वापर केला आणि सिंहाला गंडवलं. हरणाची चपळता आणि तिच्या हुशारीपुढे सिंह देखील काहीच करू शकला नाही. व्हिडिओवरून एवढंच स्पष्ट होतंय की कधीच कोणाला कमी समजू नये. कोणत्या वेळी कोण बाजी मारेल हे कोणीही सांगू शकत नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.